मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हा सगळ्यांच्या एप्रिल छाटणीच्या सुरुवात म्हणजे एप्रिल छाटणीला सुरुवात झाली असेल आणि आपण बऱ्याच जणांनी भरपूर टनेजही काढलं असेल, कारण की थोडक्यामध्ये बऱ्याच जणांना चांगले द्राक्ष होते, काही जणांना कमी होते, परंतु पैशाच्या हिशोबाने सगळ्यांचे पैसे यावर्षी चांगले झालेले आहेत. भावही द्राक्षाला या वर्षात चांगला होता. आता एप्रिल छाटणीमध्ये बऱ्याच जणांना मोठी समस्या जी आहे ती एक समान स्प्राउटिंग म्हणजे समान द्राक्षबागेची फूट एका वेळेस न होणं, आणि त्यातल्या त्यात आता हा विक्रम शिंदे यांचा रुद्रवाडी गावातील लोहारा तालुका तिथला हा ज्योती या व्हरायटीचा ब्लॅक प्लॉट आहे, ब्लॅक व्हरायटीचा. आता बहुतांश ब्लॅक ज्या व्हरायटी आहेत याच्यामध्ये ज्योती असेल, सरिता असेल, ना नानासाहेब असेल, या ज्या काही व्हरायटी आहेत यामध्ये एक मोठी समस्या म्हणजे एप्रिल छाटणीनंतर जी फूट आहे ती फूट निघण्यामध्ये खूप अडचण या ठिकाणी होते. काही जणांच्या बागा आहेत तीस दिवसापासून फुटायला चालू होतात किंवा वीस दिवसापासून फुटतात, पण डामके डामके फुटतात, इथं चार फुटा तिथं चार फुटे अशा प्रकारची फूट स्प्राउटिंग होत असते. आणि ही एक समान स्प्राउटिंग होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मित्रांनो, आपल्या हा सध्या मे एप्रिल मेचा जो कालावधी आहे याच्यामध्ये एकदम कडक तीव्र सूर्यप्रकाश साधारण चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान सूर्यप्रकाशाची तीव्रता असते. आणि अशामध्ये आपल्याला इथं करायचं काय आहे तर एक आर्द्रता तयार होईल आपल्या प्लॉटमध्ये, म्हणून सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, दुपार दुपारच्या वेळेस शक्य असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस टाकून फक्त पाण्याच्या फवारण्या घ्या. त्याच्यामध्ये आपण युरिया देखील टाकू शकता. साधारण शंभर लिटर पाण्यासाठी एक अडीचशे ग्राम युरिया जरी टाकला तरी ते देखील फवारण्या आपण घेऊ शकता. अशा स्वरूपाच्या फवारण्या ह्या वारंवार या टेम्परेचरच्या कालामध्ये का, काळामध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची भूमिका जी आहे ही पांढरा मुळांची सक्षम करणं किंवा पांढरा मुळा चालू करून घेणं हे खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस द्राक्षबागेची छाटणी करण्याच्या अगोदर आपल्याला इथं करायचं काय तर पांढऱ्या मुळीला चालना देण्यासाठी आपण त्या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट द्या, त्याचबरोबर थोडासा बेड फोडा, बेड फोडून चांगलं बेसोडोस भरा, बेसोडोस हा खड्डे करूनच भरा, सुपर फॉस्फेट हे सिंगल सुपर फॉस्फेट मुळां मुळांच्या कक्षेमध्ये द्या. ह्या ज्या काही गोष्टी केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट चालना मुळांना देता येते. त्याचबरोबर ह्युमिक ऍसिडची ट्रीटमेंट द्या, मायक्रोरायझाची ट्रीटमेंट द्या. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या बाग छाटणीच्या अगोदर आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस सेपरेट द्या, कॅल्शियम नायट्रेट सेपरेट द्या, हे सुरुवातीला करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही विश्रांती काळामध्ये मॅग्नेशियम सल्फेट युरियाची ट्रीटमेंट केली नसेल तर थोडीशी अडचण तुम्हाला येऊ शकते. त्याचबरोबर ह्या ज्या काही गोष्टी आहेत पांढरी मूळ सक्षम ठेवणं आणि पाणी फवारणी करणं संपूर्ण प्लॉटमध्ये सकाळी, संध्याकाळी, दुपारी अशा वेळेस पाण्याची फवारणी करून आर्द्रता तयार करून घेणं आपल्या प्लॉटमध्ये, ह्या काही गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता निघालेली फूट एक समान राहण्यासाठी म्हणजे उडद्यावरचं नियंत्रण असेल, थ्रिप्सवरचं नियंत्रण असेल, ह्या देखील गोष्टी आपण त्या ठिकाणी प्रभावीपणे पाहणं गरजेचं आहे. आपल्या प्लॉटमध्ये सकाळी संध्याकाळी निरीक्षण असलं पाहिजे, यामध्ये उडद्या आहे का, थ्रिप्स आहे का, ब्लॅक थ्रिप्स आहे का, किंवा मागचं मिलीबग्स आपल्या प्लॉटमध्ये दिसतंय का, या स्वरूपाच्या समस्येपासून आपण सावध राहून त्या ठिकाणी उपाययोजना तात्काळ करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एक समान स्प्राउटिंग भेटेल, चांगल्या स्वरूपाच्या काड्या सक्षम होतील, एकाच वेळेस काड्यांची पक्वता येईल, सूक्ष्म घड निर्मिती सर्व काड्यामध्ये समान वेळेस होईल. यासाठी म्हणून आपल्याला एक समान स्प्राउटिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. पण तरीही ब्लॅक व्हरायटीमध्ये मागे पुढे होतच असतं, परंतु युरॅसिल असेल, सिक्स बी असेल, can maturity असेल, सुपर फाय जी असेल, ही जे काही संजीवक आहेत, टॉनिक आहेत, यांच्या फवारणीने आपल्याला प्लॉट एक समान आणता येऊ शकतो. लिहोसिन असेल, टिल्ट असेल, यांची जी प्रॅक्टिस आहे ह्या देखील प्रॅक्टिस करून आपल्याला आपला प्लॉट सक्षम ठेवता येतो, चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म घड निर्मिती करून घेता येते. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला आमच्या फार्मिंगो क्रॉप केअरचं एप्रिल छाटणीचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन हे संपूर्ण तीन शेड्यूल पी डी एफमध्ये आहेत. हे खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करून आमच्याकडनं तुम्ही ती पी डी एफ मागून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपण खालच्या लिंकवरती क्लिक करून गेलात तिथं आपल्याला ईमेल I D फक्त फोन नंबर टाकायचा आहे. शून्य मिनिटामध्ये पेमेंट केल्याच्या नंतर रिडाय रिडायरेक्ट लिंकवरून ऑटोमॅटिक आपलं पी डी एफ हे डाउनलोड होईल, त्या ठिकाणी आपण ते सेव्ह करून घ्यायचं आहे. आणि आमचं एप्रिल छाटणीचं शेड्यूल नक्की आपण वापरा, अतिशय इत्थंभूत माहिती आपण त्यामध्ये भरलेली आहे आणि शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, शास्त्रज्ञांचे अनुभव आहेत आणि त्याचबरोबर अनेक ज्या समस्या मागील तीन वर्षामध्ये एक समान बाग फुटण्यावरती आल्या होत्या त्यावरती उपाय म्हणून आपण शेड्यूलमध्ये त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे, म्हणून आपण आपलं शेड्यूल नक्की खरेदी करा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच जाणून घेऊया. पुढील भागामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये आणखीन एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने काही चर्चा आपण घेऊन येणार आहोत. तर तुर्तास येथेच थांबूया. धन्यवाद.